सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अनुराधा नागवडे विचारमंच, छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील करिअर कट्टा आणि magic bus India foundation Pune यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन छत्रपती महाविद्यालय श्रीगोंदा या ठिकाणी केलं गेलं. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र दादा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी अशा विविध रोजगार मेळाव्यांचं आयोजन केलं जातं. महाविद्यालय गुणवत्तेच्या बाबतीत अग्रेसर आहे. महाविद्यालयाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना नोकरीची हमी मिळावी हा विचार दादांच्या कृतीमधून दिसून येतोय. त्यांच्या संकल्पनेतूनच या रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांनी केलं. या कार्यक्रमाच्या उद्घाटक आणि अध्यक्षस्थानी अनुराधा नागवडे होत्या. संघर्ष हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे, असं अनुराधा नागवडे यांनी म्हटलंय.
खान आसिया वली अहमद, श्रीगोंदा शहरातून. अनुराधाताई नागवडे विचारमंच या नुसार मी सात दिवस ट्रेनिंग घेतलं. ग्रामीण भागात नोकरीसाठी संधी उपलब्ध नसतात, पण शिवाजीराव बापू नागवडे यांच्या कॉलेजतर्फे आम्हाला ह्या संधी उपलब्ध झाल्या. त्याबर त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आमच्या सर्व बंधू भगिनींकडून आभार मानते. या ट्रेनिंग या ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही नवीन शिकायला भेटलं. इंटरव्ह्यूला कसे फेस करावे ते पण शिकायला भेटलं. मी दोन तीन इंटरव्ह्यू दिले, तर त्याबद्दल मला काही भीती वगैरे वाटली नाही. आता सिलेक्शन होऊ नाही होऊ ते पुढची गोष्ट आहे, पण आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल सगळ्यांचे कॉलेजतर्फे सगळ्यांचे हार्दिक आभार. आणि आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिल्या त्याच्याबद्दलही आभार आणि खूप काही नवीन शिकायला भेटलं त्याच्याबद्दलही सगळ्यांचे आभार. सर्व मुलींच्या मुलांच्या वतीने आभार कॉलेज.
अनुराधाताई नागवडे विचार मंचाचं प्रथमतः सर्व आमच्या युवतींच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करते, आभार मानते. कारण आपल्याला जर उद्या उद्याचं भविष्य घडवायचं असेल तर रोजगाराची संधी आपल्याला ग्रामीण भागात सहसा उपलब्ध होत नाही, जाण्यायेण्याचा प्रश्न निर्माण होतो. परंतु अनुराधाताई नागवडे विचार मंचाच्या वतीनं ही जी संधी आम्हाला छत्रपती कॉलेजने उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल मी त्याबद्दल आमच्या युवती सर्वच चेहऱ्यावर त्यांचे आशेचा एक किरण आहे. त्यासाठी आम्हाला सात दिवसाचं ट्रेनिंग दिलं, त्यामध्ये आम्हाला बेसिकपासून उद्याचा आजचा जो इंटरव्ह्यू आहे त्यासाठी फेस करताना काही कुठंही मनात न्यूनगंड राहिला नाही. आणि मी आत्ता इंटरव्ह्यू दिलेला आहे, तर त्यामध्ये इंटरव्ह्यू देताना मला अजिबात काही कशाची भीती वाटली नाही आणि माझं सिलेक्शन हे थोडक्यात नाईंटी नाईन पर्सेंट झालेलं आहे असं त्यांच्या वतीनंही केलेलं आहे त्याबद्दल. आणि अशीच संधी इतरही मुलींना भेटण्यात भेटावी भविष्यात, त्यासाठी छत्रपती कॉलेज नेहमीच सहकार्य करत असतं.
मी या कॉलेजमध्ये बी एस सी केमिस्ट्रीला दोन वर्ष झालं बी एस सी केमिस्ट्री झालेली. तर आज आमच्या कॉलेजमध्ये जो प्लेसमेंट सेलचा उपक्रम राबवला तो एकदम छान होता. प्लेसमेंटच्या अगोदर मुलांना माहीत नसतं की इंटरव्ह्यू फेससाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी किंवा सिलेक्शन प्रोसेस काय राहतात, कंपनीच्या रूल्स अँड गाईडलाईन्स काय राहतात. याच्या संदर्भात सरांनी आम्हाला सात दिवस आधी ट्रेनिंग दिली. त्याच्यानंतर ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही शिकायला भेटलं. असं नवीन जे आमच्यासाठी ज्या नवीन गोष्टी होत्या, म्हणजे की इंटरव्ह्यू फेस करणं किंवा इंटरव्ह्यू प्रिपरेशन कसं करणं, कम्युनिकेशन कसं करणं, सेल्फ कम्युनिक सेल्फ कॉन्फिडन्स कसा बिल्ड करणं, LinkedIn handling, social media marketing कसं असतं, ह्या गोष्टी सरांनी आम्हाला शिकवल्या. आणि आज खूप भारी वाटलं की आपल्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयात जो उपक्रम राबवला त्याच्यामुळं खूप लोकांना रोजगाराची संधी भेटते, मुलांना विशेष म्हणजे. त्याच्याबरोबर त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते सोळा कंपन्या आपल्या महाविद्यालयामध्ये आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अतिशय नामांकित अशा कंपन्या आहेत. मायक्रोसॉफ्ट आहे, टेक महिंद्रा आहे, एस बी आय बँक आहे, त्यानंतर सिरम आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यासाठीचा हा रोजगार मेळावा या ठिकाणी इथं आहे. याच्यामध्ये काही कंपन्या ऑफलाईन आहेत, काही कंपन्या जवळजवळ सहा सात कंपन्या ह्या ऑनलाईन त्या ठिकाणी इंटरव्ह्यूचं घेण्याचं काम करत आहेत. तर आज हा जो खरं तर पा पाहिलं तर या श्रीगोंदा तालुक्यामध्ये स्वर्गवासी शिवाजीराव नागवडे बापू यांनी या कॉलेजची स्थापना केली. तेव्हापासून त्यांचा जो विचार आहे त्या विचारधारेला साजेच असं काम सन्माननीय या आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय राजनदादा नागवडे आणि त्यांचे सर्व संचालक, सर्व विश्वस्त हे काम करत आहेत. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी या निमित्ताने केलं जातं. कारण याच्यामध्ये सामाजिक भावना आपल्याला जाणवते की त्यांची जी तळमळ होती तीच तळमळ या नागवडे कुटुंबियामध्ये असल्याचे जाणवते. त्याच्यामध्ये प्रामुख्याने की हा विद्यार्थी गोरगरिबापर्यंत हे शिक्षण पोहोचलं पाहिजे आणि आत्ताच्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगात आपला ग्रामीण भागातला विद्यार्थी टिकला पाहिजे, म्हणून त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम या महाविद्यालयाच्या माध्यमातून होत आहे.
या रोजगार मेळाव्यासाठी एकूण पंधरा बहुराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग घेतला. या मेळाव्यात एकशे चौऱ्याऐंशी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी मुलाखतीसाठी नोंदणी केली. या रोजगार मेळाव्यात राज्यातील अग्रनामांकित विविध कंपन्यांचे प्रतिनिधी हजर होते. तर या मेळाव्याच्या नियोजनासाठी प्रमोद भालेकर यांनी सात दिवस महाविद्यालयात मुलाखत प्रशिक्षणाचं शिबिर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलं. त्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार केला गेला. प्रोग्राम मॅनेजर ज्योती वाघचौरे, अमोल तांबे, दीपाली कणसे, पूनम कोथिंबिरे या मुलाखतीसाठी आलेल्या उमेदवारांनीही आपापली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी नगरसेविका अनिता आवटी, सुरेखाताई लकडे आणि महाविद्यालयातील प्राध्यापकांची हजेरी होती. सूत्रसंचालन प्राध्यापक शंकर गवते यांनी केलं तर सर्वांचे आभार प्लेसमेंट सेल प्रमुख विलास सुद्रिक यांनी मानले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.